नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत मोदक. वेगवेगळ्या प्रकारे मोदक बनवले जातात, तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी ukdiche modak. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. इथे मी साहित्य घेतलेलं आहे 1 चमचा विलायची पूड, 2 वाटी तांदळाचं पीठ, 1.5 वाटी नारळाचं चव आणि 1.5 वाटी किसून घेतलेला गूळ. आता गॅसवर कढई किंवा पॅन ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. आता इथे पीठ जेवढे असेल तेवढेच पाणी घालायचं. 2 कप इथे मी पाणी घातलंय. यातच आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यात आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ विकतही मिळतं किंवा तुम्ही गिरणीतून बारीक दळून आणू शकता. तांदूळ घेताना मी इथे अर्धा बासमती तांदूळ आणि अर्धा इंद्रायणी तांदूळ मी इथे घेतलेला आहे, किंवा आंबेमोहर तांदूळही तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्ही या पद्धतीने अर्धा अर्धा घेतलं तर पिठाला सुगंधही छान येतो आणि चिकटपणाही छान येतो. हे तांदळाचं पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मिक्स झालंय. गॅसची फ्लेम बंद करून आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं चांगले वाफून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारे सारण तयार करून घेऊयात. आता आपण एक पॅन घेऊन त्यामध्ये नारळाचा चव घालणार आहोत. थोडंसं परतून घेऊ. आता यामध्ये गूळ घालणार आहोत. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता आणि गूळ तुम्ही थोडंसं कापून किंवा किसून घ्या, म्हणजे गूळ व्यवस्थित विरघळेल. गूळ विरघळायला वेळ लागणार नाही. गूळ विरघळल्यानंतर त्याला पाणी सुटतं, म्हणून आपण 1 ते 2 मिनिटं परतून घेऊयात, जेणेकरून यातील पाणी सर्व आटेल. याला खूप ड्राय पण नाही करायचं आणि ओलसरही नाही ठेवायचं. सारण जर ओलसर राहिलं तर आपलं मोदक फुटण्याची शक्यता आहे. खूप ड्राय केलं तर सारण कडक होतो व मोदक छान बनत नाहीत. आपलं सारण इथे आता रेडी आहे. आता याला थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आपण आता यामध्ये 1 चमचा विलायची पावडर घालणार आहोत. लास्टला विलायची पावडर घातल्यामुळे छान टेस्ट येते, सुगंध येतो. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे सारण थंड होईपर्यंत आपण जी उकड बनवून झाकून ठेवली होती ती आता चांगली व्यवस्थित मळून घेणार आहोत. आता ही उकड आपल्याला गरम गरमच मळून घ्यायची आहे, पण हाताला चटके बसतात म्हणून मी इथे फुलपात्र घेतलेलं आहे. तुम्ही इथे मॅशरचा वापरही करू शकता. या फुलपात्राने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता ही उकड कोमट झाली आहे. आपण भाकरीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढे आपण मळून घेऊ तेवढे आपले मोदक छान बनतात, म्हणजे मोदक फुटत किंवा चिरत नाहीत. तुम्ही हाताने किंवा मोदकाच्या साच्याने पण बनवू शकता. पद्धतीचा मोदकाचा साचा मार्केटमध्ये मिळतो. आता या साच्यामध्ये आपण पिठाचा बारीक गोळा घेऊन यामध्ये बघा या पद्धतीने प्रेस करायचा आहे. याच्या आतील पिठाची पारी आपल्याला खूप जाड किंवा खूप पातळही करायची नाहीये. बघा या पद्धतीने प्रेस करत जायचं आहे. आता या होलमध्ये आपण सारण भरून घेणार आहोत.
तुम्हाला जर का घाई असेल तर तुम्ही साच्याने बनवू शकता. याने देखील मोदक खूप छान होतात आणि एकसारखे बनतात. आता या सारणला पिठाने व्यवस्थित बंद करून घेऊ. त्यासाठी थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि आता तुम्ही बघू शकता आपलं मोदक किती छान व्यवस्थित तयार झालेला आहे आणि दिसायलाही किती छान दिसत आहे. याच पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. आता हे सर्व मोदक आपण उकडून घेऊयात. तुम्ही हे मोदक स्टीमरमध्ये देखील उकडून घेऊ शकता. मी इथे पातेल्यामध्ये उकडून घेत आहे. पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून त्यामध्ये एखादं उंच स्टँड ठेवून त्यावर एखादी चाळणी ठेवून घ्यायची आहे. आता यामधील पाणी चांगले उकळले की यामध्ये मोदक ठेवून घेणार आहोत. मोदकांना पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे, म्हणजे हे मोदक चाळणीला चिटकून फुटणार नाहीत व मोदक सॉफ्ट होतात. एक एक करून आपण सर्व मोदक ठेवून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवून छान 15 मिनिटं उकड काढून घेऊ. जास्त वेळ उकडत ठेवले की मोदक ड्राय होतात. मोदक उकडत ठेवून 15 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपले मोदक अगदी व्यवस्थित आणि छान उकडलेली आहेत. गरम असल्याकारणाने हाताला पोळत आहे. थोडं थंड झाल्यावरच याला तुम्ही काढा, नाहीतर फुटून निघतील. गरम असल्याकारणाने चाळणीला चिटकण्याची शक्यता असते. आणि आता बाप्पासाठी मोदकाचं ताट तयार करूत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.